भारताच्या जे असणार आहे त्याच्यावरती तुमच्या सगळ्या मालकांना सांगा की चिंतन करायला आणि त्याच्यावरती लोक जागृती करायला हा देश ज्यावेळेस गुलाम झाला त्यावेळेस शूद्राला आणि अतिशूद्राला काहीच त्रास झाला नाही जो काही त्रास झाला तो इतिहास झाला अशी परिस्थिती आहे मोदीच्या राजकारणामध्ये देशाचं स्वातंत्र्य धोक्यात आलंय असं मी त्या ठिकाणी मानतोय आर्मी चीफ ने मध्यंतरी प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगितलं की तीन महिन्यामध्ये पाकिस्तान बरोबर युद्ध होण्याची शक्यता आहे माझी अपेक्षा ही आहे की ते युद्ध खरं ठरू नये पण झालं तर असा पाकिस्तान जे एका काळी भारताला मदत करत होते सगळे दे देश आता असणारा पाकिस्तानला मदत करत आहेत इंग्लंड असेल ते मदत करत आहे अमेरिका आहे ते मदत करत आहे चायना तर करत आहे पण आखाती देशामधले जे मुस्लिम राष्ट्र होते तेही करतात अशी परिस्थिती आहे रशियाने सुद्धा इंजन देण्याचा असणार आश्वासन पाकिस्तानला दिलेलं आहे म्हणजे ज्याच्या वरती आपला भरोसा होता तो सुद्धा आता भरोसा राहिलेला नाही आणि याच एकमेव कारण की मोदीचा इगो की स्वतःला विश्वगुरु समजणं आणि उत्ता उरलेल्या देशांचा अपमान करणं हे जे मोदीचा कारोबार चाललेला आहे त्याच्यामुळे हे सगळे देश भारताविरोधात तर गेलेले नाहीत पण मोदी विरोधात गेलेले आहेत पण ते मोदी विरोधात जरी गेले असले आणि युद्ध झाला आणि आपण हारलो तर पाकिस्तानचं राज्य आपल्यावरती आल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या एकाहत्तर मध्ये एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान आपण केले त्यावेळेस शपथ घातली होती आवाहन केलं होत की आज आपण कमकुवत आहोत म्हणून आपल्याला असणारे दोन तुकडे झाले पण संधी आली तर भारताचे सुद्धा आपण अनेक तुकडे केले शिवाय राहता मध्ये आज <coughs> होईल की न होईल हा वेगळा भाग आहे पण पाकिस्तानला मदत देणारे देशांची संख्या वाढलेली आहे आणि आप आपली असणारी तयारी काय आहे याची कुणालाच माहिती नाही आणि म्हणून मी असं म्हणे तुमचे चॅनलचे जे मालक आहेत मोदीचे असणारे भक्त आहेत त्यांना म्हणा तुमचं कुटुंब सुरक्षित राहणार नाही पाकिस्तान जिंकलं तर थँक्यू